Hello my YouTube family. तर अ, आम्ही दोन दिवस झाले कोल्हापूरला पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर अ, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून दोन दिवस झाले अ, व्हिडिओ बनवलाच नाही पोहोचल्याचा. तर आज व्हिडिओ बनवत आहे मी. आम्ही पोहोचलो इथे आणि अम, हे बघा, इथलं तुम्हाला वातावरण दाखवते कसं आहे ते. आम्ही कुठं, हे बघा ठाकूर साहेब, ठाकूर साहेब पहा कसे. हे आम्ही असा पसारा आहे आमचा बाहेर पडलेला आहे, सगळं बाहेरच आहे. आणि अम, इथले ते अम, जे ऊसाचे जे मालिक आहे ते म्हणले होते की दोन तीन दिवसानंतर तुम्हाला ते खोपडी बांधायसाठी मेन कापड वगैरे देतील, पण अ, ते कारखान्यावर ट्रक गेलेला आहे काल भरून, तर मग त्यां त्यांना यायला म, एक दीड दिवस लागतो इथं यायला.
आणि आम्हाला वापस जायचे.
तर मग म्हणून आता सगळं उघड्यावरच आहे. आणि सकाळी सकाळी एवढी शबनम पडू राहिली, सगळं आतरून गितरून सगळं ओलं होऊ राहिलं. खूपच थंडी आहे इकडं. ठाकूर साहेब म्हणतात सगळं वातावरण खुल्लच आहे इकडं. बघा, हे सगळ्यांचा पसारा आहे. आमच्यासोबत जितके जण आलेले हे सगळा त्यांचा पसारा आहे. हा हा पसारा जो आहे, हे बघा, सगळेजण उघड्यावरच आहे. ते आमचं बाथरूम आहे छोटंसं, पण अं, जास्तही अं, जंगल एरियात आलो नाही आम्ही. अं, चांगला एरिया आहे. हे बघा, घर पण आहेत साईडला, हायवे रोड पण आहे. हे बघा, रोड पण आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे इकडं ऊसाचं वावर पण आहे. हे बघा, ऊसाचं फड म्हणतात, वावर वावरच येते माझ्या तोंडात. हे बघा, आणि तुम्हाला जे मागं दिसत आहे ना, हे इकडे ते मागं दिसत आहे, ते मागे ते नि निळा दरवाजा दिसत आहे, ते आहे धागा बनवण्याची कंपनी आहे.
ते मोबाईल भेटलं बरं झालं. हा.
इथे घरगुती सगळ्यांच्या जिथं जिथं जावं तिथं सगळ्यांच्या घरी ते छोटे छोटे कारखाने आहेत धागे बनवण्याचे.
मोबाईलचा आला दुसरा फळ आहे का नाही आता?
अं, धागे नाही, अं, ते क्या बनाते हो यहाँ पे?
धागा.
धागा, धागा ना और क्या कपड़ा बनाते हैं ना?
हम्म, धागा बघ.
हाँ, रेडीमेड कपड़ा वो मिलता हो विकत. ते धागा पण बनते इथं आणि रेडीमेड कपडा जो असते ना, आपण दुकानातून अं, विकत घेतो व्हाईट कलरचा, तो कपडा बनतो इथे. तर मी तुम्हाला त्या कारखान्याच्या आतमध्ये जाऊन दाखवते की तो कारखाना कसा आहे कपडे कपडे बनवण्याचा. आणि आम्ही आमचे सगळ्यांचे मोबाईल त्या कारखान्यातच जाऊन आम्ही चार्ज करून राहिलो, कारण की इथं लाईटची व्यवस्था नाही. हा खंबा आहे इथं बघा, हा खंबा रातच्यानं हा लाईट लागतो. आम्ही त्याच्या उजेडातच इथं स्वयंपाक वगैरे सगळं करून राहिलो रात्री, तर काही वाटून नाही राहिलं भीती भीती. आणि समोर पण इकडे पण घर आहे. हे बघा, हे बघा, इकडे पण घर आहे. अशी काही भीती नाही आहे इथे. लाईट वगैरे, पाण्याची पण व्यवस्था आहे. तिकडे समोर ती टाकी दिसत असेल तुम्हाला, ती तिकडे छोटीशी टाकी आहे सिमेंटची, तिथे नळ आहे. मी जवळ जाऊन थोडंसं जवळ जाऊन दाखवते. आणि अ, दुकान पण आहे, दुकानाची पण व्यवस्था आहे. आणि मोबाईल चार्ज आम्ही त्या कारखान्यात जाऊन करते. इकडे तो कारखाना आहे ना, मी आम्ही तिकडे जाऊन सगळ्यांचे मोबाईल तिथे चार्ज करतो, करू देतात ते. पण हे असं उघड्यावर राहणं कधी राहिलो नाही आम्ही. <laughs> तर अ, बाहूच्या पप्पाला अवघड वाटू राहिलं थोडंसं, मलाही वाटू राहिलं, आम्हाला कोणालाच सवय नाही. पण आलो आम्ही कामाला. आता बघा सगळे उघड्यावरच आहेत, झोपड्या बांधायचीच आहेत आणखी. चाळीस पन पन्नास साठ सत्तर किलोमीटर इथून कारखाना आहे ऊसाचा. तर आमचं जे ऊसाचं फळ आहे ना, तर ते ऊस आम्ही त्या ट्रकात भरून दिल्यानंतर अ, कारखान्यावर तो ट्रक भरून जातो सत्तर किलोमीटर. मग त्यांना इकडे यायला अ, उशीर होतो, त्या त्यासाठी आमचे झोपड्याचं राहिलेलं आहे. ते तिकडे कारखान्यावर मेन कापड वगैरे त्या बल्ल्या गिल्ल्या जे आहेत ते कारखान्यावर मिळतात, ऊसाच्या कारखान्यावर, इथं मिळत नाही. तर मग ते ड्रायव्हर म्हटले की मी अ, ते ऊसाची खेप घेऊन गेल्यावर खाली केल्यावर मी येता येता खाली ट्रक येतो, तर येता येता ते तुम्हाला ते झोपडी बांधायसाठी सगळं सामान वगैरे घेऊन येतो. तर आम्ही काल ट्रक भरून दिला होता, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, काल ट्रक भरून दिला होता आम्ही. तर आज रात्री तो ट्रक परत येणार आहे खाली, आणि येता येता त्या ट्रकमध्ये आमचं झ- झोपडीचं पूर्ण सामान पण येणार आहे. मग आम्ही उद्या झोपड्या बांधू. पण अ, बघू आता. <laughs> कारण दोन दिवस तर आम्ही मस्त फडात काम केलं, व्हिडिओ वगैरे काढला, तुम्हाला दाखवला, बघितला असेल तुम्ही. हे बघा, आता मी तुम्हाला अं, दुकान दुकान पण दाखवते आणि पाण्याची टाकी पण दाखवते. बॅक कॅमेराने एकदा सगळं दाखवते मी तुम्हाला. थांबा थोडंसं.